नमस्कार तुमक सगळ्यां तुम्ही जाणत असतले आमच्या गोयात जे आता अप अपघाताचे सत्र असं ते सुरूच असतात आकडे सांगता ते प्रमाण गेल्याच महिन्यात जे असा ते तीनशे ॲक्सिडंट झाले आणि कितल्याश लोकांक मरण आले आता आम्ही वर्षाची सरासरी काढीत जर असे ह्या वर्षा जर आम्ही आकडो काढीत जे तीनशे लोकांक बळी आयो म्हणजे दिसाक एक असं आम्ही म्हणू शकतो आणि हे सगळे जाता आणि ह्याच्या फाटली कारणां आम्ही सोदून काढपासो प्रयत्न केला ह्याच्या फाटली कारणांनी प्रयत्न करूया सविस्तर माहिती अशी की सगळ्यात पहिली आम्ही आमच्या रस्त्यां एका कारणीभूत दरू शकतात आमच्या गोयचे रस्ते जे समके खराब झाले तुम्ही ताजी दुर्दशा पो शकतात आणि आता सध्या पावसाचे दीस ह्या पावसातल्या दिसांनी हे रस्ते जे खणलेले असतात हे जे रस्ते खणलेले असतात त्यांची आम्ही पो शकतात आणि ह्याच लागून जे तीस टक्के जे अपघात असतात ह्या रस्त्यांच्या दुर्दशेक लागून ते प्रत्येक कडे म्हणजे आम्ही पळतात ते निग्लेक्शन ऑफ वर्क म्हणू शकता आम्ही जं जं खणला थं सानबोर्ड नसता डब्ल्यू डी च्या वतीन लाईले आणि अशा टायमार गाडयो आसात त्यो आेमांनी पडटा खणलेल्या जावं मुंगारता हे आम्ही ॲक्सिडंट पळोवंक शकतात हातूर कितल्याशेच लोकांचो बळी गेल्लो बी पळला पणजे सारख्या आम्ही फाटल्या दिसांनी जे जाग्यार खणलेले थंय एका भुरग्यांचो जीव गेलो आमी असानी। हे आम्ही पळयल्यात अशें कितलेशेच आसा आनी हे सगळ्यांत पहिली मेन म्हटल्या अपघाता कारणीभूत आमचे गोयचे रस्ते दुसरी गजा आमचे गोयची वाढती लोकसंख्या म्हणू शकतात असे आमच्या काही नेत्यांनी फाटल्या दिसांनी उलोवन दाखयलें की गोंयाची जी कॅरींग के, कॅरिंग कॅपेसिटी आसा ती सध्या गोयाक सांबाळना गोयक खबरच ना गोयचे पॉप्युलेशन कितले असं आणि गोयची जे पॉप्युलेशना प्रमाणे गोयच सुविधा लोकांक मेळटात त्यो हो, कश्यो तरेन दिवचे हे अजून आमच्या सरकारा कळले ना आम्ही आता पळतात की गोयचे पोप्युलेशन जे असं वाढत असतात रेडीमेड वाढत असं म्हणजे आम्ही आमची गोयची बर्थ रेट असा ती वाढत म्हणतात पण जे भायल्यान मायग्रेट केल्ले लोक असतात ते गोयान येत ह्याच लागून गोयचे कन्स्ट्रक्शन जे बांची कामं असतात ती वाढलेली असतात आणि लागून आणिकू लोक गोयान येतात आणि हे लोक आम्ही पो शकतात त्यांचं गाडयो हो ज्य त्यो गोयान भोंवता आणि गोयचे रस्ते असा ते स मीटर णव मीटर ह्यातरूच सीमित असा आणि हे रस्ते गोयचे आसात ते पावनात आम्ही पो शकता गाड्यांची रश जी आता ती डेली प्रत्येक वेता त्या गांवांनी शहरांनी लागलेली असतात आणि गाडी चोवपूच मेळना हे कारण एक्सिडंट गोयचे आता आम्ही गोयची कॅरिंग केपेसिटी स्टॉप काम करत मोठमोठे प्रोजेक्ट हाडटा गोंयांत आणि जे गोयच्या मूळ गोव्यां गो, मूळ गो, गोयकारांना ती सुविधा मेळनात आणि हे जे कारण आसात की हा लागून रस्त्यांनी अपघात वाढलेले आसात आम्ही तिसरी गजाल म्हळ्यार आमचे नॅशनल आमी, आमी पळयतात ते अभ्यास करून बांदूंक ना म्हणल्यार गोयचा अभ्यास नसलेल्या कॉन्ट्रेक्टरांना हे जे नॅशनल हायवेज असतात ते दिले असतात कडेन गोयान गोंयचो जो डाटा आसा तो तांचे त्यांच्याकडे ना आम्ही पळोवपाक शकता गोयंत जो पावस पडटा सरासरी तो बाकीच्या राज्यांनी पडना आणि ह्या कॉन्ट्रेक्टरांना गोयच्या पावसाबद्दल कायच खबर ना ते बाकीच्या राज्यांनी जे रस्ते करतात तेच ते गोयान करतात आणि त्या पद्धतीचे रस्ते गोयान केल्या कारणान गोयचे रस्ते असतात ते खराब जातात आणि ह्या खराब रस्त्यांक लागून हे ॲक्सिडंट जातात सो सरकारान असे गोयचे अभ्यास आशिया कॉन्ट्रॅक्टरांक हे रस्ते करपाक जाय ना हे अपघाताचे सत्र आसा ते चालूच उरतले आमच्या नॅशनल हायवे बद्दल हांव सांगता तुमकां आणि दुसरी गजाल नॅशनल हायवेचे एक्सिडंटा बद्दल आम्ही सांगते म्हळ्यार गोंयची जी कनेक्टिव्हिटी असा नॅशनल हायवेची ती शिस्तबद्ध करू ना म्हळ्यार अभ्यास करून करू जेन्ना आमी रस्त्यांचे फ्लाईंग ओवर यूज करता जावं रस्त्या जे लिंक रोड लिंक रोड सर्वीस रोडा जेन्ना आमी हायवेंचेर गाडयो घेतात ते सिस्टमॅटिकली प्रिपेअर करू ना आणि हांगासर कितलेशेच एक्सिडंट जाता आमच्या गोंयांत मोस्टली So, uh, असे सो असे अपघात लागून आमकां आमच्या गोयचा अभ्यास आशिया कॉन्ट्रॅक्टरांक हे रस्ते करपाक दिवपाक जाय करत्र आसा ते चालूच उरतले आता चौथी गजाल म्हळ्यार तुम्ही प जाणार असतं आमच्या गोवा ही आमचो गोय हे ट्युरिजम प्लेस जावन असं म्हणजे हांगासर लाखांनी ट्युरिस्ट येतात आणि तातूंत ते रेंट कार रँड बायक घेऊन जे ट्युरिस्ट असतात ते आमच्या गोंयानूच ही फेसिलिटी आसा आणि ताजो वापर करतात ऑलरेडी आमच्या रस्त्यांचे ट्राफिक जाल्ले असता आणि हे लोक जे असा रेंट कार रेंट बाईक घेऊन हे बेफान जाऊन जेक रस्त्याचे जी पी एस लावून ते ट्रॅक करतात आणि रस्त्यांचे गोयचे कायच खबर नसता हे लोक बेफान जाऊन गाडयो चल आणि आम्ही मोस्टली पो शकतात ह्या दिसांनी हे जे रे रेंड कार हे ॲक्सिडंट वाढलेले असतात आणि ह्या लोकांना काहीच खबर नसल्या गोव्याची गो कनेक्टिव्हिटी रस्त्यांची खबर नसल्या कारणात हे अपघात जावपाक मोस्टली हे थर्टी पर्संट ॲक्सिडंट असा ते ह्या लोकांकडल्यान केले वतात आता हे टाळपाक लागून सरकारान एक विचार करपाक जावं हे रेंड कार रँड दिता तांकां एक इंस्ट्रक्शन जाय जेणे करून हे जे लोक येतले तांचेर आळो येवपाक जावं पाचवी गजामुळे रस्त्यांनी आमचे सिग्नल्स ते सारखे प्रॉपर आम्ही आमच्या सरकारान पीडब्ल्यू डी खात्यान हंगर बसोवची गरज असा किया ते आम्ही जर पळतात की ते धुल्ल्यान माकलेले असतात आणि त्याचे नजर पडनात आणि अशे काही आम्ही हायवेचे नॅशनल हायवेचे सिग्नल्स पहिल्यात पहिली पन्नास लिमिट असतात आणि रखडेच दोन तीन मिटरांचे त्यांच्यानी थं दि लिमिट लावली असत म्हणजे जो जो वाहन चालक असा तो आबूज जाता असली सिग्नला पोवून सो हाजेर विचार आणि अभ्यास करून असली सिग्नला लाव आणि एक गजाल म्हणजे आमच्या गोयचे गोन जे स्पीड ब्रेकर असतात तुम्ही पळतात ह्या जाग्यांचे कितलेशेच ॲक्सिडंट झालेले अकस्मात दिसतात काहीकडे सिग्नल बोर्ड्स जे सिग्नल्स नसतात काहीकडे थंय लायनी व्हाट पट्टे लावलेले नसतात अशा कारणांक लागून कितलेशेच जे ॲक्सिडंट असतात ते ह्या स्पीड ब्रेकरांना ला, लागून ज्ल्यलेले असतात ला आणि आम्ही पळतात गोयभरात जर आम्ही गेले जे वेगवेगळे स्पीड ब्रेकर आम्हाला पोवटा ॲक्च्युली कायद्यानुसार एकेच तरेचे स्पीड ब्रेकर प्रत्येक अख्ख्या स्टेटीत असपक गोयभर भोवून पळले जर पो, हंगा वेगवेगळे म्हणजे प्रत्येक गावांत प्रत्येक वेगवेगळे प्रकारचे वेगवेगळ्या लिमिटाचे म्हणजे उंच सकल असे आम्हाला स्पीड ब्रेकर मेळात आणि ह्या स्पीड लागून कितलेशेच अपघात आम्हाला झालेले पोपक मेळात आता जर हे सगळे सत्र थांबतले जाल्यार आ... आमकां ह्यो सगळ्यो गजाली असा त्यो बरे तरेन घालचे पडटले ना येणाऱ्या काळात जे असं गोय हे अपघाताचे क्षेत्र म्हणून आम्ही वळखतले आता सरासरी इतली वाढलेली आसा आम्ही पळोवंक शकतात खालीच आमच्या सीएमां एक स्टेटमेंट दिल्लो असा की आमच्या गोयां हे आकडे आसात ते वाढलेले असतात आणि जर अशेंच चालू उरात जाल्यार येणारा काळ हो गोंयाक लागून वायट असो असू शकता त्याकात लागून एक चिंतन मंथन करून आमच्या गोयात बरे तरेची सुरळीत अशी एक ह्या रस्त्यांची समस्या जाय आता इतिहासाबद्दल आम्ही काही गजाली सांगूयात आता आम्ही भोमा आम्ही उलयतात आमच्या गोंयांत जे आसा ते रस्ते गावानुसार केलेले पुर्तुगीज पोर्तुगीज पासून आम्ही पहिले जाल्यार हे गावानुसार आमचे रस्ते म्हणजे जे गाव जे गाव थंय रस्तो ही संकल्पना घडवून हाडून ते रस्ते केलेले आहेत आता ह्या रस्त्यांचे आ... नॅशनलायझेशन केन्ना झाले ह्या लोकांपासून कळ लागून लो रस्ते काढलेले करपाक लागून आणि हे येरादारी अशी वाढू लागली की ते की गाव रस्त्यांचे आता हायवेज झाले असा आता ह्या लोकांक आम्ही म्हणू शकतात की ह्या लोकां रिहेबिलेट शकता प्रत्येक रस्त्यांचे असे गाव बसलेले असा प्रत्येक गावां उठयतले आणि रिहेबिलेट करतले ना हेका पर्याय म्हणून बायपास रस्त्याचंच एक आम्ही हे म्हणू शकतात की बायपास रस्ते प्रत्येक आता या बायपास बयपास रस्तेच जाय नाजाल्यार आमचे गोयकार जे आमचे रस्ते गेले ते सगळ्यात गावकऱ्यांना उठोवचे पडटले आणि कोणाचे तरी वेगळ्या लोकांच्या सुविधेक लागून रस्ते हे काढचे पडटले आमकां ना की आमच्या गोंयकारांक लागून सो सरकारान प्रा प्राधान्य दिवपाक जाय बायपास रस्त्याक आमच्या नोची जी प्रत्येक गावातल्या जे रस्ते केल्यात ते केना तरी हायवेच जातले आणि आमच्या गोयकारांक रिहेबिलेट जे आमच्या गोयकारांना उठवचे पडतले सो सरकारन हजेर बी विचार करो जे हे असे प्रपोजल रस्ते आमक रस्ते वांडणींग केलेलेच जात पण ते आमच्या गोयचे गाव वाचून आम्हाला वांडडींग केलेले जात ना की गोयचे लोकांची उध्वस्त करून घरा आम्हाला हे रस्ते वांडडींग केलेले जात आणि जर आम्ही हे सत्र जर थारयतलो ॲक्सिडेंटाचे जे सरकारान हजेर विचार करून सगळ्या खात्यां तांची मिटींग घेऊन त्यांचे विचार करत जाऊ जेणेकरून हे सगळे थांबतले अँड थँक्यू वेरी मच फॉर वॉचिंग माय व्हिडिओ